नाही, एकंदरीतच मुख्यमंत्र्यांबद्दल अभिप्राय लिहा आणि मुख्यमंत्री कसे काम करतायत, काय करतायत, पोरांना काय माहिती बिचाऱ्यांना. आधीच त्या दप्तराचं ओझं घेऊन कंटाळतात पोरं. आणि पाचवीपर्यंत तर म्हणजे ज्याला सामाजिक शास्त्र नावाचा विषय असतो, सिविक स्टडीज, म्हणजे जेव्हा आम्ही शाळेत ज्याच्यामध्ये डेमोक्रेसी, कॉन्स्टिट्यूशन वगैरे वगैरे, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, प्राईम मिनिस्टर यांचे काय अधिकार आहेत वगैरे वगैरे समजवलं जायचं. आता तुम्ही म्हणाल की अभिप्राय लिहा मुख्यमंत्र्यांबद्दल, ते कसं काम करतायत, तुम्ही करताय काय? शिक्षण मंत्री तिथनं काय ते आजकाल काय व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करणार, मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये प्रिन्सिपल सामील होणार, मग विद्यार्थी सामील होणार आणि मग विद्यार्थ्यांचे आई वडीलही सामील होणार. काय खुशमस्करांची टोळी बसली की काय त्या मंत्रालयात? अहो, कुठल्या वयावरती कुठले संस्कार करावेत, कुठल्या वयाला काय शिकवावं, हे सायकॉलॉजीमध्ये आहे. तुम्ही काही काही निर्णय चांगले घेताय की सकाळची शाळा तुम्ही बंद केली, त्यामुळे लोक, तुम्ही बालमनावरती त्याचा परिणाम होतो, मुलांना झोप, सकाळची झोप मिळालीच पाहिजे, आम्ही कौतुक केलं तुमचं. पण तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी या मुलांकडनं काहीतरी फॉर्म भरून घ्यायचा, मुख्यमंत्र्यांबद्दल काय वाटतं, कामाबद्दल काय वाटतं, काय बालिशपणा आहे. त्यांच्या आईवडिलांकडनं जबरदस्ती लिहून घ्यायचं, तुमचं काय, मग चर्चा करा, सेल्फी विथ CM, हे काय आहे? म्हणजे जे काही मोदी साहेब हे वेगळी पर्सनॅलिटी आहे. तुम्ही काय स्वतःला नरेंद्र मोदी समजायला लागलेत की काय? ते 2.5 वर्षात नरेंद्र मोदी साहेबांनी सेल्फी विथ CM PM हे काही वर्षांनंतर काढलेली संकल्पना होती. तुम्ही तर आत्ताच निघाले काढायला. तुम्ही कोणाबरोबरही सेल्फी काढा, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही दिसायला सुंदर आहात, स्मार्ट आहात, दाढी मस्त काळी वगैरे आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण ही जबरदस्ती कशाला सेल्फी काढायची? तुम्हाला काय वाटतं समाज म्हणजे समाज खुश होईल का तुमच्याबरोबर सेल्फी निघाल्यावरती? ते काय फोटो घरात लावतील असं वाटतं का तुम्हाला?
पोरांना ताण देऊ नका, पोरांना त्रास देऊ नका, काहीतरी त्यांच्याकडनं भरून घेऊ नका. हे नको ते चोचले महाराष्ट्र सहन करत नाही. म्हणजे एकीकडे तुम्ही खाजगीकरण करताय शाळांचं, दुसरीकडे 5 शाळांचं एकत्रीकरण करताय. तुमच्याकडे शिक्षक नाही आहेत, शाळेच्या भिंती पडलेल्या आहेत, शिक्षकांना वेळेवर पगार मिळत नाही, 7वा वेतन आयोग लागू झालेला नाही आहे, लोकांना 5-5 किलोमीटर 10-10 किलोमीटर शाळा चालत यावी लागते. ह्याच्यावरती विचार करूया. संस्कारक्षम महाराष्ट्राची निर्मिती ही शिक्षणातून होईल हे आम्हाला मान्य आहे, पण त्यांच्यावरती असे राजकीय संस्कार टाकू नका की जोर जबरदस्ती आम्हाला करायला लावलं. हिटलरही हेच करायचा, विद्यार्थ्यांचाच वापर करायचा. ते बिचारी निर्मळ मनाची माणसं असतात. इनोसन्स, सर्वात लहानपणाची त्याची ताकद काय असते, त्याचा इनोसन्स. त्या इनोसन्सवरच तुम्ही हल्ला करताय. हे जे काय चालू आहे ते काय फार योग्य आहे असं मला वाटतं. हां, म्हणजे हे निवडणुकीच्या आधीच का केलं तुम्ही? एक वर्षापूर्वी का नाही केलं? एक वर्षाच्या अगोदर जर केलं असतं तर आम्हाला वाटलं असतं तुमचा उद्देश चांगला आहे की त्यांनाही जाणीव झाली पाहिजे महाराष्ट्रात किती कामं होत आहेत. आता समृद्धीला भोग पडलं ही तर हेडलाईन होती. उद्या त्यांनी लिहिलं तर की समृद्धीला भोग पडलं ब्रिजला. असं आहे की लोक ह्यांना गरिबांबद्दल कणवच नाही, प्रेमच नाही, आपुलकीच नाही. RTE म्हणजे काय होतं? Right to education. आणि ही संज्ञा फार चांगली होती की लोकांना शिक्षणाचा अधिकार आहे आणि तो आपण मिळालाच पाहिजे. आणि तुम्ही ते काहीतरी 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जर शाळा असतील तर कॅन्सल करून टाका, हे करून टाका, ते करून, आणि थोडक्यात काय तर RTEच कॅन्सल करून टाका. एक गरिबांनी शिकू नये, हाच मूळ हेतू आहे तुमचा. समाजामध्ये दोन वर्ग तयार व्हावेत, एक गरिबांचा वर्ग आणि एक श्रीमंतांचा वर्ग. जसं कार्ल मार्क्सनी सांगितलं की जगामध्ये शेवटी फक्त शिल्लक काय राहील तर क्लास स्ट्रगल. क्लास म्हणजे एक वरचा क्लास आणि एक खालचा क्लास, हे दोघे एकमेकांशी भेटत बसतील. वरचा क्लास श्रीमंत होत राहील, खालचा क्लास खाली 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 जात राहील. ते दिलेली भाषणं वाचण्यात सोपं असतं. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य आहे कुठे? महागाई बघा कुठे, काय बोजवारा लागलाय तो बघा.
सर्वसामान्य तुम्हाला दिसतात कुठे या सरकारमध्ये ते तरी सांगा. आणि 4 ठाणे महानगरपालिकेचे सगळे अधिकारी तिथे कामाला होते, एकही अधिकारी जागेवर नव्हता. मी स्वतः एकाला अधिकाऱ्याला भेटायला गेलो तर त्याच्या पिऊनने मला सांगितलं, मग ते पिऊन पण निघालेला आता गडबडीत की मला कल्याणला जायचं आहे. तर म्हणाले नाही नाही, सगळ्या अधिकाऱ्यांना बळजबरी आता कल्याणची ड्युटी लावली आहे. आता इतके एवढं महानगरपालिका आहेत, प्रत्येक महानगरपालिकेतले 4000 जरी लोक गेले तर ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत, म्हणजे 20-25 हजार लोक तर तेच जमा करू शकतात. अधिकाऱ्यांना वेटीस काय, आता प्रत्येकजणच घाबरतो ठाण्यामध्ये. मुख्यमंत्री ठाण्यात आहेत, मुख्यमंत्र्यांचा एक वेगळा वलय असतो, पोलीस अधिकारी घाबरतात, सगळेच घाबरतात. मुख्यमंत्री हे इतकं इतकं मोठं पद आहे की पाहिजे त्याला पाहिजे तसं ते सतवू शकतात आणि पाहिजे त्याला पाहिजे ते देऊ शकतात. दुर्दैवाने त्यांचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं, त्यामुळे मला काहीच देत नाहीत. नको त्यांच्यावर जास्त प्रेम यायला लागले. त्यांच्या मनात शंका होती का आम्ही परत येऊ अशी? साहेबांनी तर कधीच ठरवलेलं, मार्ग वेगळे झाले. एकदा तुम्ही जातीयवादी पक्षांबरोबर गेले की तुमचा आणि माझा संबंधच नाही, संबंधच नाही.
तुम्ही अनेक ठिकाणी सभांना जाता, आमचं घड्याळ चोरले, पाकिट माराने घड्याळ चोरलं असं बोलताय.
अहो म्हणजे काय, आता सभेला जाऊन सांगावं लागणार ना की शरद पवारांच्या ला धक्का मारून घरातनं बाहेर काढलं आणि काढताना त्यांचं पाकिट आणि घड्याळ काढून घेतलं, मग तो पाकिट मारच झाला ना. आपल्याला मुंबईत काय आपण समजतो, घड्याळ चोरल्यावर काय म्हणतो आपण, अरे यार पाकिट माराने घड्याळच मारलं यार. आपण असं म्हणतो का घड्याळ मारलंय फक्त? आपण म्हणतो पाकिट माराने घड्याळ मारलं. ही मुंबईत आपण आम, म्हणजे मी ट्रेननी फिरलोय म्हणून मला हे सगळं माहिती आहे ना. मुंबईत कोणालाही विचारा की तुमचं जर घड्याळ गाडीत मारलं गेलं की तो म्हणणार पाकिट माराने घड्याळच मारलं माझं. अशा पाकिट मारून येऊन आमच्या साहेबांना घरातनं बाहेर काढता काढता घड्याळच मारून घेऊन गेले. मग यांना पाकिट मार नाही म्हणायचं, काय म्हणायचं? मला दुसरा शब्द सांगा. हा जर असंसदीय शब्द असेल तर मला दुसरा शब्द सांगा. नाही नाही, त्यांना झोमलंय का नाही झोमलंय ह्याच्याशी मला काय करायचंय? अरे सर्वात भारी आमची तुतारी, महाराष्ट्र घेईल भरारी, निशाणी महाराष्ट्राची तुतारी. मी तर बसल्या बसल्या तयार करेन आता घोषणा. मी तुम्हाला बसल्या बसल्या 10 घोषणा सांगू? हो जाऊन दे, टीव्हीवर चालवणार नाही तुम्ही, उगाच मी कशाला बोलू. सारा महाराष्ट्र प्रेम करी त्यांची निशाणी तुतारी, अशा खूप घोषणा निघतील आणि ह्या घोषणाच घराघरापर्यंत जातील. सबसे भारी हमारी तुतारी, गार्दो गद्दारी बजाव तुतारी.
कहाणी है दर्द भरी, समझ लो और बजाव तुतारी. तर शरद पवार म्हणत असतील जानकरांना सोडायची तर सोडली. शरद पवार साहेब म्हणतायत ना, मालक आहेत पक्षाचे, आम्ही कोण? आम्ही दरवान पण नाही तिथे. कसले पेच, कसले पेच? सुप्रिया गेले 4 महिने फिरतातच आहेत बारामतीमध्ये. जे लोक महिना महिना बारामतीत जात नव्हते ते आठवड्यात एकदा जायला लागले. हा फरक आहे. जे नियमित बारामतीत जात होत्या, त्या नियमित कार्यक्रम घेत होत्या, ते नियमित गावात जात होत्या, ते त्यांचं त्यांचं कार्यक्रम चालू आहे. पण जे कधी गावातच जात नव्हते महिना महिनाभर, ते आता दर रविवारी शनिवारी, आणि ज्यांनी कधी आयुष्यात जेवण दिलं नाही ते 500-500 किलो बोकडाचं जेवण देत आहेत, बोकड कापतायत, मटण देत आहेत. चांगलं आहे, जरा कार्यकर्त्यांना पण भलं वाटतंय. हे बघा, लोकशाहीमध्ये जनतेने कोणाला मत द्यावं हा जनतेचा अधिकार. आम्ही जे काम केलं आहे, म्हणजे ताईंनी जे काम केलं आहे त्याला रेकग्निशन, त्याला मान्यता पूर्ण भारताने दिली. आणि म्हणून त्या त्यांच्या कारकिर्दीत अनेक वेळा संसद रत्न म्हणून पुढे आल्या. त्या संसद रत्नाची पण यांनी टिंगल उडवली, ठीक आहे, हरकत नाही. पण त्यांच्या भाषणातली विविधता, त्यांच्या भाषणात त्यांनी समोर पुढे आणलेलं स्टॅटिस्टिक्स, त्यांचा त्या त्या विषयावर बोलत असताना त्याचे जागतिक संबंध त्या विषयाचे, हे सगळं बोलणं इतकं सोपं नाही. भाषण लिहून देणार असला तरी ही माहिती जमा करावी लागते, त्याच्यात त्याला वेळ द्यावा लागतो, आपल्याला काय आशय हवा आहे हे सांगावं लागतं आणि त्याच्यासाठी संसद समजावी लागते. आता जे टिंगलटवाळी करतायत की हे कसले संसदरत्न, आमच्या दृष्टीने संसदरत्न आहेत ना. फिरोज गांधी हे संसदरत्न होते, अटल बिहारी वाजपेयी हे संसदरत्न होते, मधु दंडवते हे संसदरत्न होते, जॉर्ज फर्नांडिस हे संसदरत्न होते, मधु लिमये हे संसदरत्न होते, कर्पुरी ठाकूर हे संसदरत्न होते, रामविलास पासवान हा संसदरत्न होता, के कामराज हे संसदरत्न होते. अजून किती नाव घेऊ? आणि बरोबर, निवडणूक निकाल विकली गेली, निवडणूक आयोगाचे निर्णय चुकलेलेच आहेत. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टने सांगितलं असताना तुम्ही ही परीक्षा लावू नका, तरी सुप्रीम कोर्टाने ती परीक्षा लावली. सुप्रीम कोर्टाचे आधार म्हणजे जे त्यांचं कार्यक्षेत्र आहे ते मर्यादित आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या बाहेर जाऊन निर्णय देणं ही सर्व सुप्रीम आपल्या निवडणूक आयोगाची सर्वात मोठी चूक आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे. नितीनजींना त्यांना टेन्शन द्यायचं असेल तर ते देऊ शकतात. आता ते मोठी माणसं आहेत. नितीनजी गडकरी तसे आता छोटे कार्यकर्ते झाले. विरोधामुळे नाही, तुम्ही कोणीही काही केलं नाही. समाज माध्यमांमध्ये म्हणजे सोशल मीडियाने जे काही चालवलं त्याच्यामुळे विकेट पडली त्या आसनसोलच्या उमेदवाराची.
Main media, mainstream media काही चालवलं नाही लोकांनी, तुम्ही दाखवलं पण नाही. हे जेव्हा समाज माध्यमांनी ठोक ठोक ठोकला आणि दिवसभर ट्रेंडिंगला गेला तेव्हा सकाळी त्याचं तिकीट परत घेतलं आणि मग असं दाखवलं की तो म्हणाला मला तिकीट नको. तयारी तर मोठी असेल, पण मला आनंद आहे जर ते माझ्या मतदारसंघात येणार असतील तर. मी गांधी घराण्याचा भक्त आहे, मी काँग्रेसचा भक्त आहे, माझ्या रक्तात गांधीवाद आहे, माझ्या रक्तात गांधी आहे आणि ही गांधींची विचारधारा, हीच विचारधारा या देशाला एक ठेवू शकते. फॉरगिव्ह अँड फॉरगेट हा त्यांचा जो विचार आहे हाच या देशाला विचार एक ठेवू शकतो. त्यांनी सांगितलं होतं, डोळ्यासाठी डोळा मागेल तर जग उद्ध्वस्त होईल.
शेवटचं
An eye for an eye will make the whole world blind. He political philosophy ही माननीय महात्मा गांधींची आहे. किती मोठी फिलॉसॉफी आहे, फिलॉसॉफी आहे. म्हणजे तुम्ही जर एकाचा डोळा काढला आणि त्यांनी तुमचा डोळा काढला, त्यांनी तुमचा डोळा काढला म्हणून परत तुम्ही त्यांचा डोळा काढला, असं करता जग आंधळ होईल. तेव्हा क्षमाशीलता ही जी महात्मा गांधींचा सर्वात मोठी ताकद होती, त्या माणसाने 1942 साली झालेल्या त्यांच्यावरच्या हल्ल्यामध्ये नथुराम गोडसे मेला असता तिथल्या पेलवानांच्या हातनं, त्याला क्षमा केली. जा म्हणायला रागाच्या भरात केलं असेल त्यांनी, त्याला माफ करा. आणि त्याच नथुराम गोडसेंनी नंतर गांधीजींचा जीव घेतला.
काय काय
बघा, मी आज ट्विट केलेलं आहे, पत्र नाही, मी ट्विट पण केलं आहे की वंचित बहुजन आघाडी आणि आमचे समविचार आहेत.
पत्र लिहिलेलं.
संविधान वाचवणे, या देशातली लोकशाही वाचवणे, या देशातल्या अल्पसंख्याकांच्या मनात भरलेली भीती घालवणे, परत एकदा मनुवाद येतो की काय ही जी एक मागासवर्गीयांमधली भीती तयार झाली आहे ती घालवणे, हे सगळं करायचं असेल तर आपल्याला दोघांना एकत्र येऊन इथे धूळ चारावी लागेल. आणि मला नाही वाटत की प्रकाश आंबेडकर साहेबांचे काही दुसरे विचार आहेत, ते पण ह्याच विचारावर आहेत की संविधान वाचायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं पुढे मागे होतं, ते करून आम्हाला दोघं एकत्र आलो तर सगळं व्यवस्थित होईल.
जागेच्या फॉर्म्युला संदर्भात
सगळा फॉर्म्युला तय हो, तुम्ही काय घाबरू नका.
तर भिवंडीची जागा काँग्रेस म्हणते की तिथे देखील
अहो जाऊ द्या हो, अंतिम यादी यायला वाट बघा ना.
शांतपणाने, सगळं शांतपणाने होईल. जे काही सर्वे येत आहेत ते सगळे BJPच्या विरोधात येत आहेत. जे काही सर्वे येत आहेत, लोक स्पष्टपणाने म्हणतायत की तुम्ही सत्ता घेतल्यानंतर ज्या पद्धतीने पक्ष फोडता ती पद्धत लोकांना आवडलेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात जरा परिस्थिती खराब आहे. तर त्या परिस्थितीवर मात करायची असेल तर ह्यांच्याकडे एकच रामबाण उपाय, मोदी आणि शहा.